स्वराज्य मराठी न्यूज चॅनलने सुरू केलेल्या चला मतदान करूया या मोहिमेला महाराष्ट्रभरातून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून सर्व नागरिकांनी, नेत्यांनी फोटो काढून आम्हाला पाठवले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. अकोला पश्चिमचे उमेदवार साजिद पठाण यांनी मतदानाचा अधिकार बजावला. अकोल्याचे माजी जिल्हा पुरवठा अधिकारी श्री बी यू काळे यांनी अमरावती येथे सपत्नीक सहपरिवार मतदानाचा अधिकार बजावला. वंचित बहुजन आघाडीचे नेते, ओबीसी नेते बालमुकुंद भिरड यांनी सहपरिवार मतदानाचा अधिकार बजावला. छत्रपती सेना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष करणभाऊ शाहू यांनी मतदानाचा अधिकार बजावला. यांनी भारतीय जनता पक्षाचे हे नेते आहेत. आलेश मालगे या नवयुवकाने पहिला मतदानाचा अधिकार आपला बजावला. वासुदेव गोलाईत यांनी सपत्नीक सहपरिवार मतदानाचा अधिकार बजावला. सोनाळा येथील रहिवासी गजानन गोतमारे यांनी सोनाळा येथे मतदानाचा अधिकार बजावला. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट नतिकुद्दीन खतीब यांनी बाळापूर येथे मतदानाचा अधिकार बजावला. रणधीर भाऊ सावरकर, अकोला पूर्वचे उमेदवार यांनी मतदानाचा अधिकार बजावला. रोशन पाली यांनी मतदानाचा अधिकार सहपरिवार बजावला. नितीन बापू देशमुख, बाळापूर विधानसभेचे शिवसेनेचे उमेदवार यांनी मतदानाचा अधिकार बजावला. यासोबतच महाराष्ट्रभरातून विविध नागरिकांनी मतदान करून आम्हाला त्यांच्या सेल्फी पाठवलेले आहेत. त्याबद्दल आम्ही स्वराज्य मराठी न्यूज चॅनलतर्फे त्या सर्वांचे हा आभार व्यक्त करतो.
ए चला करू मतदान, मतदान, मतदान. चला करू मतदान, मतदान, मतदान.
एकदम करेक्ट.
चला करू मतदान, मतदान, मतदान.
Voting please.
चला करू मतदान, मतदान. हं, आल्या आल्या निवडणुका, करू नका दुर्लक्ष. लोकशाहीचा हा सण हाय, राहूया कर्तव्य दक्ष. म्हणून करा मतदान, मतदान, मतदान. अन चला करू मतदान, मतदान, मतदान.
नाही बघायची जात पात, वाया जात मत. हाय तू सुज्ञ कर विचार, होईल फ्युचर ब्राईट. म्हणून करा मतदान मतदान मतदान. चला करू मतदान मतदान मतदान. बोलताय माया का येऊ संविधानाचा हक्क देऊन टाक. द्या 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 मत तुम्ही द्या. झाली ना अठरा वर्ष पूर्ण? <laughs> ओ मामा रांगेत थांबा, ते बघा एक दोन तीन चार. ओके मामा, नाव टेक वोटिंग कार्ड. खायला प्यायला कशाला पाहिजे रे? मताची किंमत पैशात नाही, मत विकायचं नाही. विकासाचा ज्याला ध्यास त्यालाच मत द्या भाई. लावू लावू शाई लावू केंद्रावर जाऊ. चला करू मतदान मतदान मतदान. एकदम करेक्ट. चला करू मतदान मतदान मतदान. वोटिंग.